स्वीकारत नाही. भगवान गौतम बुद्धांचा धम्म हा विज्ञानवादी आहे, अज्ञानवादी नाही, अंधश्रद्धावादी नाही. तसंच बुद्धाचा धम्म आहे. त्रिशरण पंचशील पाळणे म्हणजेच बुद्धाचा धम्म आचरणात आणणे होय. या काळात बौद्ध भिक्खूंनी एकाच ठिकाणी विहारामध्ये, स्तूपांमध्ये, लेण्यांमध्ये राहून, गुफांमध्ये राहून बुद्ध धम्माचा अभ्यास करणे, उपासक उपासिका यांना धम्म शिकवणे अपेक्षित आहे. त्यांना धम्माचे महत्त्व सांगणे, धम्म शिकवणे, धम्म का आहे, धम्म कशामुळे निर्माण झाला, हे सगळं त्यांना ज्ञान देणे हे बौद्ध भिक्षूंचे काम आहे. वर्षावासाच्या 3 महिन्यामध्ये, आषाढ पौर्णिमेपासून तर अश्विन पौर्णिमेपर्यंत. भिक्खू ज्ञानरक्षित थेरो काय म्हणतात ते ऐका. त्यानंतर त्या दिवशी घरी सामुदायिक ध्यानसाधना, परित्राण पाठ व धम्मदेशना.